नमस्कार फ्रेंड्स, आज माझ्या शेतामध्ये सोयाबीनला डवरण चालू आहे. बघू शकता, सोयाबीन 35च्या सेटनिंगनं पेरलं आहे मी राजच्या सीड ड्रिलनी. ठीक आहे, तीन डवरे टाकले आहे. गायत्रीची सोयाबीन आहे. याचा रिझल्ट सांगतो मी तुम्हाला. गायत्री सूरज कंपनीची होती गायत्री. ठीक आहे. पांढरं फुल आहे, गुलाबी फुल आहे, कसं आहे समोर तुम्हाला याचे जर व्हिडिओ बघायचे असेल, गायत्रीचा कसा रिझल्ट आहे, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी तुम्हाला आता समोर दाखवतो का आमच्याकडे कोणत्या प्रकारे डवरण होते. हा साला आपण हलक्यात घेत होतो याला. हा हा, मग नाही तर का हालून नाही राहिला, एकदम टाईट माणूस आहे. कशी वाटली तुम्हाला, मला नक्की कळवा, कमेंट करा. Thank you.